आता ज्याच्या त्यालाच आहे.
शेतकरी जीवन आणि जेवणाचा काही भरोसा नसतो. या ठिकाणी मावशीकडे आपण आज मिरच्या घ्यायला आलो. एक मावशी जेवत आहेत आणि दुसऱ्या मावशी मिरच्या विकायला.
काय तुला कमाई व्हायला रे?
मलाच कमाई व्हायली या.
अरे अरे अरे.
कमाई सगळ्याचीच करायला त्यांनी.
नाही नाही नाही,
तुम्हाला पण गिरायक यायला ना माझ्यामुळं मावशी.
त्याची कमाई अशी व्हायली आहे की बेफाम.
पोटापुरतं द्यायला देव आजी मावशी.
नेटवाल्याची बी होत असेल की कमाई त्यांच्यामुळं.
हा?
महिन्याच्या महिन्याला अमेरिका देते पैसे पोटापुरते दादा, लय बकळ नाही देत. पण
आता इतके भेटले बघा माझ्या ह्याचे येडे कॉल.
मावशीचे व्हिडिओ महाराष्ट्रातील लाखो लोक पाहतात आणि मावशीकडून आपण आज मिरच्या खरेदी करायला आलो.
5,000 कसं म्हणाला? नाही नाही, किती किती तुला पडले ते सुद्धा मला कळतंय.
मी एक यूट्यूबर आहे ना, त्यांना पैसे सांगू शकत नाही, पण तुमच्या आशीर्वादानं भरपूर भेटतात.
मला बी माहिती होते ना.
हां, तुम्हाला सुद्धा फेमस करून सोडलं ना माझ्या यूट्यूबनं महाराष्ट्रामध्ये. या ठिकाणी ताज्या मिरच्या घेऊन मार्केटमध्ये आल्यात मावशी आणि आठवडी बाजारामध्ये मावशी मिरच्या विकतात. अनेक वर्ष प्रशासनामध्ये काम करून काका रिटायर झालेत आणि काकासुद्धा मावशींना मदत करतात आमच्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा विसरू नका.